नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पासष्ट वर्षानंतर श्रावणात पाच राशींवर हे दुर्मिळ योग त्यांचे भाग्य उजळवणार आहेत. या वर्षीचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण पासष्ट वर्षानंतर असा दिव्य योगायोग घडत आहे, जेव्हा महादेवांची कृपा काही विशेष राशींवर अमृत वर्षासारखे वर्षाव करेल. हो मित्रांनो, ग्रहांची हालचाल अशी आहे की बारापैकी पाच राशींच्या आयुष्यात आनंद, समृद्धी, विवाह, धनलाभ आणि आनंदाची लाट येणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या चांगल्या बातमीची वाट पाहत असाल, लग्नाचा विषय अडकला आहे, करिअरमध्ये वाढ होत नाही किंवा आर्थिक स्थिती डळमळीत झाली आहे, तर हा श्रावण महिना तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही भविष्यवाणी तुमच्या राशी संबंधित असू शकते. ज्योतिष पंचांगानुसार दोन हजार पंचवीस या वर्षाचा श्रावण महिना पंचवीस जुलैपासून सुरू झाला आहे. पंचवीस जुलै श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. तर तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला श्रावण अमावस्येला या तिथीची समाप्ती होणार आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवार येणार आहेत. तर ग्रहांची स्थिती देखील खूप खास असणार आहे. सूर्य, बुध आणि शुक्र हे तिन्ही ग्रह कर्क राशीत एकत्र असतील. त्याचवेळी गुरु म्हणजेच गुरुग्रह मिथुन राशीत विराजमान असतो. हा योगायोग खूप दुर्मिळ आहे आणि जेव्हा जेव्हा हे घडते तेव्हा काही विशेष राशींच्या जीवनात चमत्कारिक बदल दिसून आले आहेत. आता आपण त्या पाच राशींबद्दल बोलूया ज्यांचे नशीब आता या कठीण वळणातून खूप सोप्या वळणावर जाणार आहे. त्याच्या आयुष्यात महादेवांच्या कृपेने लग्न कार्य जुळण्याची शक्यता आहे. अडकलेल्या लग्नाची बात निश्चित होईल. नोकरीत तुम्हाला बढती मिळेल. व्यवसायात मोठा नफा होईल. आर्थिक परिस्थिती सुधारेल. भगवान शिव विशेष आशीर्वादाने पैशाचे नवे स्रोत तुमच्या आयुष्यात उघडतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनाला शांती मिळेल, जीवनात स्थिरता येईल. जर तुम्हीही या राशींपैकी एका राशीचे असाल तर समजून घ्या की श्रावण महिना तुमच्यासाठी नवीन सकाळ घेऊन आली आहे. म्हणून कमेंट बॉक्समध्ये अगदी मनापासून हर हर महादेव, जय माता लक्ष्मी, जय लक्ष्मी नारायण लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या आयुष्यात शिव ऊर्जा प्रवेश करेल. क्रमांक एक, मेष राशी. यावेळी श्रावण महिना मेष राशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे.
पासष्ट वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर असा एक अद्भुत योगायोग घडला आहे. यामुळे भगवान महादेव आणि देवी पार्वतीच्या आशीर्वादाने तुमचे बंद नशिबाचे जे काही दरवाजा बंद आहे तो उघडणार आहे. वर्षानुवर्षे अपूर्ण राहिलेली कामं, फक्त कल्पनारम्य राहिलेली स्वप्ने आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. यावेळी गुरुच्या प्रभावाने तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक हालचाल दिसून येईल. ज्यांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकले आहे ते संबंध दृढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंद असेल आणि दीर्घकाळापासून सुरू असलेले आर्थिक संकट संपण्याची चिन्हे आहेत. यावेळी तुमचे नशीब प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत उभे राहील. तुम्ही कोणतेही काम सुरू कराल, मग ते व्यवसाय असो किंवा नोकरी, त्यात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः व्यापारी वर्गासाठी हा काळ नफा आणि विस्ताराचा असेल. जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर आता तुमची स्वप्ने पूर्णपणे उघड होणार आहेत. तुमचे कष्ट आता फळाला येत आहेत. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक आघाड्यावर सकारात्मकता जाणवेल. तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा आणि आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या आत एक नवीन ऊर्जा वाहेल, जे तुम्हाला मोठे निर्णय घेण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीचे खूप चांगल्या पद्धतीने ऑफर आणि पदोन्नती असे संकेत मिळू शकतात. दुसरीकडे विद्यार्थ्यांना परीक्षेत किंवा स्पर्धेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी असेल, ज्यामुळे मानसिक संतुलन राखले जाईल. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ फायदेशीर राहील. गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते, विशेषतः जर तुम्ही शेअर बाजार, रिअल इस्टेट किंवा कोणत्याही भागीदारीत काम करत असाल तर चांगले परिणाम समोर येतील. लॉटरी किंवा अचानक पैसे मिळवण्याची शक्यता ही प्रबळ होत आहे. श्रावण महिना या शुभ प्रसंगी जर तुम्ही सहलीचं नियोजन करत असाल तर ती सहल आनंददायी आणि फलदायी ठरेल. याशिवाय जीवनात काही शुभ बातम्या मिळण्याची शक्यता आहे. काही शुभ काम, नवीन सुरुवात आणि कौटुंबिक कार्य होऊ शकते. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी आयुष्याच्या एका नवीन अध्यायाची सुरुवात होऊन जाईल. क्रमांक दोन, मीन राशी. श्रावण महिना मीन राशीच्या लोकांसाठी एक सुवर्ण वळण घेऊन येत आहे. मित्रांनो, पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहांच्या हालचाली पुन्हा तोच दुर्मिळ योगायोग निर्माण करत आहे, तेव्हा मीन राशीच्या लोकांवर विशेष आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. या महिन्यात नशिबाचे दार उघडणार आहे, जे धन, कीर्ती आणि संतुलन या तिन्ही क्षेत्रात प्रगतीचा मार्ग मोकळा करेल. जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही मानसिक ताणतणावाशी किंवा कौटुंबिक समस्याशी झुंजत आहेत, यावेळी तुमच्या आत्मविश्वासात आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेत प्रचंड वाढ होईल. जुना प्रकल्प असो किंवा नवीन कल्पना, तुम्ही त्यावर पूर्ण ऊर्जेने काम कराल आणि यश देखील निश्चित असेल. व्यवसायात नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली असेल तर आता त्याचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ व्यावसायिक प्रगती आणि सहकाऱ्यांकडून मिळालेल्या पाठिंब्याने भरलेला असेल. बॉस आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची प्रशंसा करतील आणि तुमची प्रतिमा मजबूत होईल. या श्रावण महिन्यात तुम्हाला केवळ माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वादच मिळणार नाही, तर भगवान महादेवाचे दिव्य आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील अंधाराला प्रकाशित रूपांतरित करतील. मीन राशीच्या लोकांसाठी असेही म्हणता येईल की आता प्रत्येकाला अडकलेले काम जे वारंवार व्यत्यय आणत होते ते आपोआप गतीस येईल आणि तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. नातेवाईकांसोबतचे जुने मतभेद संपतील आणि घरातील वातावरण सकारात्मक होईल. तुमच्या बुद्धिमत्तेने आणि चातुर्याने घेतलेले निर्णय आता तुमच्या बाजूने काम करतील. तुमच्या शब्दांचा प्रभाव पडेल आणि लोक तुमच्या सल्ल्याचे पालन करतील. यावेळी तुमचा सामाजिक दर्जा उंचावला जाईल आणि तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तिथे तुम तिथे तुमची ओळख निर्माण होईल. श्रावण महिना हा विशेष योग तुम्हाला केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आणि मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही सक्षम करेल. म्हणूनच मीन राशीच्या सर्व लोकांनी या श्रावण महिन्यात तुमच्या वडिलांचे आशीर्वाद घ्यावे आणि तुमच्या वडिलांची सेवा करा. भगवान शिवाच्या भक्तीवर लक्ष केंद्रित करा. क्रमांक तीन, मकर राशी. श्रावण महिना दोन हजार पंचवीस ही मकर राशीच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर असा दुर्मिळ योगायोग घडत आहे जेव्हा तुमच्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होऊ लागतील. भाग्याचे बंद दरवाजे उघडत राहतील. या महिन्यात भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे विशेष आशीर्वाद तुमच्या राशींवर पडणार आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनाची दिशा आणि स्थिती दोन्ही बदलू शकतात. या शुभ योगाच्या प्रभावामुळे ज्या लोकांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकलेले होते त्यांचे लग्न आता निश्चित होईल असे मजबूत संकेत तुम्हाला मिळतील. जुने वाद मिटणार आहेत आणि कुटुंब पातळीवर आरामाची भावना निर्माण होईल. विशेषतः जे लोक मानसिक ताणतणाव, आरोग्य समस्या किंवा वारंवार अपयशाशी झुंजत होते त्यांना आता खूप दिलासा मिळणार आहे.
गुरुच्या अमृत वर्षासोबत तुमच्या आयुष्यात असं काळ सुरू होईल ज्याला खऱ्या अर्थाने सुवर्ण चेहरा म्हणता येईल. तुमचे काम गतीस येईल. रखडलेले काम, रखडलेले प्रकल्प पूर्ण होतील. तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळू लागेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. त्यांच्या करिअर किंवा अभ्यासक प्रगती पाहून मन आनंदी होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा प्रगतीचा आणि नवीन जबाबदाऱ्यांचा काळ आहे. बढतीची शक्यता प्रबळ आहे. तुमच्या मेहनतीला आता खरी मान्यता मिळणार आहे. देवी पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती, तुमच्या जीवनसाथीसोबतचे नातेसुद्धा गोड राहील आणि परस्पर समजूतदारपणा मजबूत होईल. कुटुंबातील सर्व सदस्य सहकार्याच्या भावनेने एकमेकांना साथ देतील, ज्यामुळे घराचे वातावरण सकारात्मक आणि आनंददायी राहील. मित्रांनो, यावेळी तुम्हाला इतरांना मदत करण्याची प्रेरणा मिळेल. समाजात असो किंवा तुमच्या शेजाऱ्यांमध्ये तुमची प्रतिमा बुद्धिमान, सहकार्यशील आणि प्रभावशाली व्यक्तीची असेल. क्रमांक चार, कुंभ राशी. यावेळी श्रावण महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर असा दिव्य योग तयार होत आहे जो तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकतो. हा असा काळ आहे जेव्हा दीर्घकाळापासून असलेल्या समस्या मागे हटतील आणि जीवनात एक नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात, नवीन आशा दार ठोठावेल. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने ग्रहांच्या या दुर्मिळ संयोगात तुमच्या आयुष्यात मोठे बदल येणार आहेत. विशेषतः विवाहित जीवनाशी संबंधित चिंता यांवर उपाय आता शक्य आहे. ज्या लोकांचे नाते वारंवार तुटत असेल किंवा काम पूर्ण होण्यापूर्वीच थांबत असेल तर आता अशा लोकांसाठी शुभ संकेत दिसत आहेत. आता तुमच्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश पसरणार आहे. कामाला गती मिळेल आणि अपूर्ण राहिलेले प्रकल्प किंवा योजना पुन्हा आता यशाकडे वाटचाल करतील. या महिन्यात असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. तुम्ही केलेल्या कष्टाला आता फळ मिळेल. समाजात तुमची प्रतिमा मजबूत होईल. तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल आणि लोक तुमच्या सूचना गांभीर्याने घेऊ लागतील. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने तुमचा आत्मविश्वास वाढेलच, पण तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलनही मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळ सकारात्मक आहे. जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराशी किंवा थकव्याशी झुंजत होते त्यांना आता आराम मिळेल. कुटुंबात शुभ कार्यक्रमांचे संकेत आहे. लग्न किंवा कोणतेही शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो.
घरातील वातावरण आनंदी असेल आणि नातेसंबंधामध्ये गोडवा येईल. हा श्रावण महिना केवळ एक दिवस नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका नवीन अध्यायाची सुरुवात असू शकते. म्हणून हा शुभ प्रसंग असं जाऊ देऊ नका. गुरूंचे आशीर्वाद घ्या आणि खऱ्या मनाने, अगदी मनापासून भगवान महादेवाचे स्मरण करा, कारण हा काळ तुमच्यासाठी वरदान म्हणून येणार आहे. क्रमांक पाच, वृषभ राशी. या वर्षीची श्रावण महिन्यात वृषभ राशीच्या लोकांसाठी एका देणगीपेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहांच्या हालचाली पुन्हा तीच दुर्मिळ युती, दुर्मिळ योग निर्माण करत आहेत, तेव्हा तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. विशेषतः ज्या लोकांच्या कुंडलीत लग्नाशी संबंधित अडथळ्यांचा सामना करावा लागत होता, आता ते सर्व ग्रहयुती तुमच्या बाजूने येणार आहे. शनीची दृष्टी तुमच्या सातव्या भावावर पडत आहे आणि तुमच्या राशीचे स्वामी ग्रह शुक्र आता तुम्हाला वैवाहिक जीवन, प्रेम आणि स्थिरतेकडे घेऊन जाणार आहे. त्याचवेळी भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने जे लोक खूप काळापासून आपल्या खऱ्या जोडीदाराच्या शोधात होते, आता त्यांना त्यांच्या नशिबात लिहिलेला जीवनसाथी मिळू शकतो. श्रावणाची सुरुवात वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ संकेत घेऊन आली आहे. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, तुम्हाला कामात नवीन यश मिळेल आणि ज्या योजना फक्त कागदावर होत्या त्या प्रत्यक्षात उतरणार आहेत. तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि बहुतेक सुखसोयीही वाढतील. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी नातेसंबंध मजबूत करण्याचा हा काळ आहे आणि जे आधीच विवाहित आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या वैवाहिक जीवनात प्रेम, समजूतदारपणा येणार आहे. तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा मिळेल आणि त्यांच्यासोबत वेळ घालवून तुम्ही आंतरिक संतुलन अनुभवाल. तसेच या काळात तुमच्या घरात लग्न किंवा कोणत्याही धार्मिक कार्यक्रमांसारखे शुभ कार्यक्रम नियोजित केले जाऊ शकतात. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय, सकारात्मक आणि उत्साही वाटाल. तुम्हाला जुने आजारांपासून आराम मिळेल आणि तुमचे मनोबल वाढेल. हा श्रावण महिना तुमच्यासाठी नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि नवीन आत्मविश्वास घेऊन येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला एकदा लाईक नक्की करा. आपल्या खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री स्वामी समर्थ आणि भगवान भोलेनाथ यांची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच लाभदायक आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील. धन्यवाद.